नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आले नॉनव्हेज पदार्थ, तेच म्हणजे प्रॉन्स बिर्याणी. चला तर मग आपण त्याचं साहित्य पाहूया. मग आपण प्रॉन्स बिर्याणीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी अर्धा किलो जाड अशी कोलंबी घेतले, टायगर प्रॉन्स आहेत हे, अशी कोलंबी घेतली. तुम्हाला कुठलीही बारीक मिळाली तरी चालेल. असे अर्धा किलो घेतले. ते बासमती राईस घेतला आहे, बारीक चिरून कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतले, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे इथे, लिंबू घेतला आहे, चवीनुसार मीठ आहे, एक चमचा धना पावडर आहे, बिर्याणी मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, घरगुती बनवलेला मसाला आहे, हळद घेतली आहे. आणि इथे राईस शिजवताना आपल्याला खडा मसाला लागणार आहे. त्यासाठी एक तमालपत्र, 2 हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची, जिरं, लवंग, दालचिनी, थोडीशी जायपत्री, अर्धी जायपत्री, जास्त जायपत्री टाकायची नाही, कडू होते. आणि 7-8 अशा लवंगाच्या आपल्या काली मिरी घेतले, लवंग घेतले. बस हे आपल्याला राईस शिजवतात. चला तर मग आपण कोलंबी मॅरिनेशन करून घेऊ, म्हणजे छान मसाले असे मुरतील. त्यासाठी आपण इथे मी लिंबू घेतला आहे एक, तो लिंबू छान पिळून घ्यायचा आहे. एक लिंबू मी पिळून घेतलेला आहे. अर्धा टीस्पून हळद लावली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धना पावडर टाकणार आहे. नंतर मी फोडणीला टाकणार आहे. आणि अर्धा चमचा मी बिर्याणी मसाला टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आणि हे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट 2 चमचे टाकणार आहे. मस्त असे त्याला लावून घ्यायचं प्रॉन्सला. लिंबू मात्र जास्त पिळायचं, कारण आपण ह्या मच्छीची कोलंबी असल्यामुळे आपण ह्याच्यात दही वापरणार नाही आहोत, त्यामुळे त्याला लिंबू असा आंबटपणा, जर लिंबू नसेल तर चिंचेचा कोळ वगैरे घेतला तुम्ही तरीही चालेल. आता हे मस्त आपले लावून झालेलं आहे व्यवस्थित. आपण हे आता अर्धा तास मुराला ठेवणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने आणि 20 मिनटं हे सोक करून मी घेतलेलं आहे. आता आपण राईस शिजवून घेऊ. त्यासाठी पाणी तापायला ठेवलं, दुप्पट तिप्पट पाणी घ्यायचं ह्याच्यात आणि ते उकळी आले तर त्याच्यात मी आपण हे खडे मसाले घेतले होते ते टाकणार आहे. आणि तांदळाच्या हिशोबानेच आपण मीठ टाकणार आहोत. आणि हे आपण ह्याच्या स्लाइस टाकणार आहोत, लिंबाचे स्लाइस टाकणार आहोत 2, तेल टाकणार आहे. आणि आता आपण आपला हा राईस टाकून घेणार आहे. आणि 90% 80% शिजून घ्यायचा हा व्यवस्थित, आणि बाकीचा दम देताना आपला शिजला जातो.
आता आपला राईस पूर्ण शिजत आलेला आहे. शिजत आहे म्हणजे 80% आपल्याला पाहिजे तेवढा शिजत आलेला आहे. अजून एक अर्धा मिनटं आपण ठेवणार आहोत आणि आपण हा गाळून घ्यायचा आहे. हे बघा, आपला राईस 80% शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करतोय आणि आपला तांदूळ भात आहे ना तो काढून गाळून घेऊया. अशी चाळण घ्यायची म्हणजे सगळं पाणी निघून जातं. मस्त असा पांढरा शुभ्र लिंबू टाकला ना आपण की राईस आपला पांढरा शुभ्र होतो आणि मसाल्याचं जे मसाले आपण टाकतो ना तो कलर भाताला लागत नाही, त्याच्यात उतरत नाही. त्यामुळं लिंबू न चुकता आपल्या ह्या भात शिजवताना टाका. मस्त राईस असा पांढरा शुभ्र होतो. मस्त. आता हे व्यवस्थित बाजूला ठेवूया. आपले शिजून झाले. आता आपण कोलंबी मसाला, कोलंबी शिजवायला घेऊया. आपल्याला आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. मस्त असा कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा भरपूर लागतो. थोडासा मीठ टाकायचं आहे म्हणजे लवकर कांदा आपला मऊ पडतो. ब्राऊन झाला आहे, मस्त मऊ पडला. आता आपण हे मगाशी आपली राहिलेली 1-1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. छान असं त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत छान परतायचे. आणि हा आपण टोमॅटो घेतला होता तो टाकणार आहोत. आता हे मस्तपैकी छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता एकदाच आपण थोडं मीठ टाकून घेऊ. आपण सगळीकडे मीठ टाकलेलं आहे, राईसमध्ये टाकलेलं आहे, कोलंबीत टाकलेलं आहे मॅरिनेशन करताना, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ टाकत जा, नाहीतर बिर्याणी खारट होईल. छान आपलं मस्त टॅमॅटो आणि कांदा व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आपण त्यात मसाला टाकून घेऊया. हळद, मिरची पावडर थोडीशी, कारण आपण कोलंबीला लावलेलं आहे सर्व. धना पावडर 1 टीस्पून आणि बिर्याणी मसाला 2 चमचे टाकले. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण ही कोलंबी घेतली, मुराला ठेवली होती मॅरिनेशन करायला, ते टाकून घेऊया.
मस्त अशी व्यवस्थित मसाला सगळीकडे लागला पाहिजे. कोळंबी जाडी असल्यामुळे ती शिजायला थोडा उशीर लागेल, त्यामुळे आपण अर्धा कप पाणी टाकणार आहोत त्याच्यात. एक 2 मिनटं आपण त्याच्यावर ते झाकण ठेवूया. हिरव्या मिरच्या टाका. एकच मिरची मी मध्ये चिरून टाकलेली आहे. आता आपण हे भाताचं लेअर देऊया. खूप राईस असेल तुमच्याकडं, जास्तची बिर्याणी असेल तर तुम्ही 2-3 लेअर देऊ शकता. तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर, कोथिंबीर आणि पुदिना एकत्र आहे. आणि हे कलर. आता आपण व्यवस्थित झाकण ठेवूया, व्यवस्थित दाब देऊया. आधी आपण एक निकारा घ्यायचा, तो गरम करायचा आहे आणि आपण त्याचा स्मोक देणार आहोत, म्हणजे बिर्याणीला चव छान येते. निकारा ठेवूया आणि मस्तपैकी त्याला स्मोकी फ्लेवर देऊया. घट्ट असं झाकण ठेवून त्याच्यावर असं काहीतरी वजन ठेवा, मस्त दम बसतो जड. मी असा वरवंट ठेवला आहे छान असं. एक 15 मिनटं आपण ह्याला दम देऊया. 15 मिनटं झालेले आपल्याला दम देऊन. मस्त छान वास आलेला आहे आणि छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे. मस्त जरा राईस वगैरे असा मस्त असं फुललेला आहे. हे बघा मस्त. आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे आपली प्रॉन्स बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी मस्तपैकी हॉटेलपेक्षाही भारी आणि फ्रेश बिर्याणी तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तेही मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या सुप्रियाज किचन मराठीला आपण अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या रेसिपीला.